किती दिवसानंतर सुलतानचा एक खूप मोठं नाव आहे मलंगर परिसरामध्ये.
नाव आहे.
आता तो नाव कुठेतरी आम्हाला पाहिजे तसं दिसत नाही. कसं काय नियोजन होतंय तुमचं?
नाही नाही
खूप मोठं नाव केलंय सुलताननी बघा जसं, आणि याच्या पुढे पण काय अपेक्षा असतील काय सांगाल?
नाही, करेल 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 नाव करेल, शक्यता करेलच आता, म्हणजे चांगल्यापैकी पलतो, करेलच नाव.
बरोबर. आणि जसं एखादा बैल टिकून ठेवायचा असेल आपल्याला तर काय करावं लागेल, काय बोलायला? आता तुमच्याकडे तर खूप मोठा अनुभव आहे, काय सांगाल?
हा, आम्ही आता नवीन वासरू घेऊ आणि त्याला घडवू. आता याचं नाव करण्यासाठी हाय चालू आहे आमचा खरेदी, वासरू घेऊ आणि तीच.
मंडळी तुम्ही बघू शकता आई गवदेवी प्रसन्न भालगाव यांचा सुलतान आज सुंदर असा फेरा झालेला आहे खिडकाळीच्या मैदानामध्ये. आपण विचारूया कसा काय फेराचं नियोजन सांगा, कोण पळाला सोबत?
बादल पळाला मानेरचा.
म्हणजे आवी लोखंडे यांचा बादल.
हां,
कसं काय नियोजन झालं फेऱ्याचं?
फेराचा टेम्पून बैलाच्या लागलेला मार, त्यासाठी आम्ही पहिले फेरा मारून बघितला.
आणि आज फेराच का मग किती दिवसानंतर पळाला बादल आज?
हां, 10-12 दिवसांनी काढला.
10-12 दिवसात. याच्या आधी कुठं गुलाल झाला बादलचा आपल्या?
बादल आज शरद जिंकला, पहिला शरद जिंकला आता बादल.
बादल शर्यत जिंकलेला, त्याला फेरा मारायला सांगला आम्ही.
फेऱ्यासाठी आम्ही त्यांना हे केला, आग्रह केला,
बरोबर. यांनी सांगितलं की कुठं आधी गुलाल पण झाला, त्या गुलालाविषयी सांगा ना सर्व.
ते त्यांची शरद जमून आलेले ते, तर शरद जिंकली त्यांनी चांगल्यापैकी. तर आम्ही त्यांना, आमचे मित्र आहेत त्यांच्याकडून बैल मागितला फेऱ्यासाठी, तर लगेच आम्हाला दिला बैल त्यांनी.
नाही, सुलतानच्या आधी कुठली गाडी झाली इथं?
इथे गाडी झालीच नाही.
इथं फेरा झाला म्हणजे बादल.
हा, उसाटण्याला गाडी झालेली, जिगर आणि सुलतान.
बरोबर, जिगर आणि सुलतान गाडी झाली.
सुलतान चांगली गाडी झाली ती,
आणि मला वाटतं उसरण्याला त्याच्या एक मैदान आधी इथं खिरकालीलाच मला वाटतं एक कॅन्सल सुद्धा झाली होती मागच्या मैदानात ना.
कॅन्सल झाली शरद, कॅन्सल झाली शरद ती.
बरोबर आहे. आधी मला वाटतं त्या साईडला मारी आणि हे होता वाटतं, नखऱ्या होता.
हा, नकऱ्या रायबावले
बरोबर. काय सांगाल आता किती दिवसानंतर सुलतानचा एक खूप मोठं नाव आहे मलंगर परिसरामध्ये.
नाही
आता तो नाव कुठेतरी आम्हाला पाहिजे तसं दिसत नाही. कसं काय नियोजन होतंय तुमचं?
नाही नियोजन नाही चांगला होतो, पण बैलाच्या मार लागल्यामुळे ना, बेमारीत असल्यामुळे बैल जरा कमी झालं. आता चांगला झालं, कव्हर झाला एकदम, चांगल्यापैकी पळतो. पण आता टेम्पोत लागल्यामुळे बैल बंद होता, 10-15 दिवस बंदच असा बैल.
बरोबर. म्हणजे 10-15 दिवस आरामावर ठेवला आणि आज फेरा छान पळाला.
हा, आरामच होतो एकदम. आज फेरा काढला आम्ही बघायसाठी, म्हणजे पलतो का नाही पलतो, काय त्रास होतो का बैलाला, तर चांगल्यापैकी पळाला एकदम मस्त.
ड्रायव्हर कोण बसवला फेऱ्यावर?
आवी ड्रायव्हर आमचा वसारचे, हा फिक्स असतो ड्रायव्हर.
वासारचा आवी ड्रायव्हर. बरोबर. आता खूप मोठं नाव केलंय सुलताननी बघा जसं, आणि याच्या पुढे पण काय अपेक्षा असतील काय सांगाल?
नाही करेल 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 नाव करेल, शक्यता करेलच आता, म्हणजे चांगल्यापैकी पलतो, करेलच नाव.
बरोबर. आणि मला वाटतं आता उंबरवेड्याच्या मैदानामध्ये पण एका दोन गुलाला झाली जिगर आणि सुलतान गाडी पळाला ना.
हो हो, जिगर ती गाडी फिक्स पलतो आमची.
किती या गाडी वेळेला पळाली म्हणजे जिगर आणि सुलतान?
4 वेळा पळाली असेल चांगल्यापैकी.
आणि चार वेळा गुलाल, चारही वेळा गुलाल.
हा, 4 वेळा गुलाल झाला चांगले.
बघा गावचा साज पळतोय.
हा, गावचा साथ.
आणि आज भालगावचं नाव म्हटलं ना तर खूप मोठं नाव झालंय.
हा, शंकर, पक्षा, चंदर, लक्षा करतोय.
आधी सुलताननी केलं, शंकरनी, त्याच्यानंतर आता पक्षा, चंदर आणि अजून एक तो लक्षा कुठला आहे तो पण करतोय. बघा एका गावामध्ये इतकी सारी बैल नावं करतात तर गावा.
नाही, यांनी खूप नाव केलेलं आहे, याच्या नावांना खूप नाव झालेलं आहे याचं.
बरोबर.
सुलतानचा खूप नाव झालेलं आहे.
बरोबर. आता मागच्या वर्षी आपण आलेलो गोट्यावर, तेव्हा तुमची मुलाखत घेतली होती.
हा,
कुठेतरी बैलाला म्हणजे बिमारी पण होती आणि शरीर पण खूप जास्त भक्कम झाला होता.
बिमारीच्या मुलं. हा,
आता कसं काय, म्हणजे काही मेंटेनन्स केलाय का?
आता एकदम सेफमध्ये आहे, एकदम परफेक्ट. जसा पळायचा ना तसंच त्याच यानं आहे एकदम.
बरोबर. आता व्यायाम वगैरे कसं काय असतं?
काय नाही, आमचं चालवणं असतो डोंगरावर, आमच्या तिकडे चालवणं जास्ती करतो आम्ही त्याला संध्याकाळी चालवण्याचाच व्यायाम ना.
बरोबर. आता
कधी हाकलला नाही तर पवनी टाकतो, म्हणजे त्याच्या लागले त्याच्यामुळे पवनी टाकली नाही त्याच्यामुळे.
आणि जसं एखादा बैल टिकून ठेवायचा असेल आपल्याला तर काय करावं लागेल, काय बोलायला? आता तुमच्याकडे तर खूप मोठा अनुभव आहे, काय सांगाल?
हा, आम्ही आता नवीन वासरू घेऊ आणि त्याला घडवू. आता याचं नाव करण्यासाठी हाय चालू आहे आमचा खरेदी. वासरू घेऊ आणि तीच हे करू.
बरोबर. मला वाटतं त्याचं नाव पण सुलतानच ठेवाल.
हा, सुलतानच ठेवू आम्ही, तो प्रत्येक बैलाचं नाव सुलतानच ठेवतो. छोटा सुलतान, मोठा सुलतान असं नाव ठेवतो त्यांची.
बरोबर बरोबर. आता मोठ्या सुलतानविषयी थोडी माहिती द्या ना, कशी काय?
मोठा सुलतान पण खूप पलायचा, चांगला पलायचा ना, पब्लिकनीच पलायचा, एकदम पब्लिकनीच पलायचा.
आणि बरोबर. आता विक्रम शेठ आल्यात का?
हा, आलेत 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 आलेत, सगळे आले, सगळे आलेत.
आल्यात ना?
लय आनंद होतो आम्हाला बैल अड्ड्यात आला. नाही तर अड्ड्यात जर बैल नाही आला तर आम्हाला कसं तरी वाटतं, म्हणजे याला तर आता आल्यावर चांगला वाटलं. आता आज पळाला ना, आता आम्ही शरद करणार पुढच्या अड्ड्यात.
बरोबर. आता किती दिवसात करणार?
आता उसाटण्याला आहेत ना बुधवारी, हा ते तिथे शरद खेळणार आम्ही कोणाचे पण.
7 तारखेला. बरोबर. जसा जो नियोजन होतं आता मैदानात तुम्ही फेऱ्यासाठी गेलो होतो तरी बघा तुमचं मला वाटतं खूप उशिरात मला वाटतं गाडी गेली फेऱ्यासाठी, तरी पण तुम्हाला फेऱ्या काढून दिला.
हा, हो, हा दिला दिला, हा दिला दिला, फेरा दिला.
नियोजन खूप छान आहे आज, काय बोलाल?
ते फेऱ्याबद्दल काय बोलले नाही, आम्ही सांगितलं फेरा आहे आमचा, ते जाऊन दिला आम्हाला.
खालचा नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
एकदम परफेक्ट, एकदम म्हणजे कंपाऊंड केलेलं आहे, एकदम गाड्या सोडतात व्यवस्थित एकदम. दोन कोणाला मधीन घुसून देत नाही, एकदम भारी केलं नियोजन.
म्हणजे बदल आज काहीतरी घडून आलाय.
हा, चांगला चांगला केले. मागच्या वेळेला जरा या गडबड झाली त्यांची, आता लय चांगला केलंय.
बरोबर. म्हणजे एकामेकाचं आयोजन बघून आयोजक पण आता स्वतःमध्ये बदल घडवतात.
हा, नाही नाही, लय खूप छान केले, खूप छान केले आयोजन. चला, हा आता आम्हाला पण आनंद वाटला, फेरा काढला तर बैल चांगला पळाला.
चला, आता फेरा काढला खूप छान आणि चला अशीच वाटचाल चालू राहू द्या सुलतानची आणि येणारा काल असेल तो नक्की त्याच्या नावावर राहणार आहे.
हा हा, हो.
धन्यवाद.